नमस्कार मित्रांनो, चालू घडामोडीच्या आजच्या या भागात आपण दोन हजार पंचवीसच्या ज्या काही महत्त्वाच्या घटना घडल्या आहेत त्या संदर्भातील प्रश्न, त्यांची उत्तरे आणि स्पष्टीकरण बघणार आहोत. राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्या हस्ते दयानंद अँग्लो वेदिक रत्न पुरस्कार खालीलपैकी कोणाला प्रदान करण्यात आला? पर्याय पहिला अमिताभ बच्चन, पर्याय दुसरा अनुपम खेर, पर्याय तिसरा शाहरुख खान आणि पर्याय चौथा विक्रांत मेस्सी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अनुपम खेर. दयानंद अँग्लो वेदिक संस्थेच्या प्रतिष्ठित माजी विद्यार्थ्यांना दयानंद अँग्लो वेदिक रत्न पुरस्कार दिला जातो. उल्लेखनीय कौशल्य, कारकीर्द, समाजसेवा व राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावरील योगदानासाठी हा पुरस्कार दिला जातो. सुप्रसिद्ध अभिनेते अनुपम खेर यांना त्यांच्या चित्रपट आणि कला क्षेत्रातील महान योगदानासाठी व सामाजिक कार्यासाठी दयानंद अँग्लो वेदिक रत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. त्यांना हा पुरस्कार महाराष्ट्राचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्या हस्ते मुंबई येथील महाराष्ट्र राजभवनात देण्यात आला. अलीकडेच बंगालच्या उपसागरात श्रीलंकेच्या किनाऱ्यालगत तडाखा देणाऱ्या दितवा चक्रीवादळाचे नाव कोणत्या देशाने सुचवले आहे? पर्याय पहिला श्रीलंका, पर्याय दुसरा येमेन, पर्याय तिसरा इंडोनेशिया आणि पर्याय चौथा भारत. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे येमेन. चक्रीवादळ दितवामुळे श्रीलंकेत पूर, दरडी कोसळणे, वादळाशी संबंधित अपघात या घटनांमुळे किमान छप्पन्न जणांचा मृत्यू झाला आहे. चक्रीवादळ दितवाची निर्मिती ईशान्य मान्सूनच्या काळात झाली आहे. बंगालच्या उपसागरातील उबदार समुद्राच्या पृष्ठभागावर तापमानामुळे चक्रीवादळाला अधिक बळ मिळाले. चक्रीवादळाला दितवा हे नाव येमेन या देशाने दिले आहे. हे नाव येमेनच्या सोकोत्रा बेटावरील दितवा खारफुटी तलाव म्हणजेच दितवा लगूनवरून ठेवण्यात आले आहे. पोर्तुगीज वसाहतवादी राजवटीपासून गोवा मुक्त झाल्याच्या स्मरणार्थ दरवर्षी खालीलपैकी कोणता दिवस गोवा मुक्ती दिन म्हणून साजरी करतात? पर्याय पहिला एकोणीस डिसेंबर, पर्याय दुसरा पंचवीस डिसेंबर, पर्याय तिसरा एकतीस डिसेंबर आणि पर्याय चौथा एक जानेवारी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे एकोणीस डिसेंबर. पंधराशे दहा मध्ये गव्हर्नर अफान्सो डी अल्बुकर्क याने विजापूरच्या आदिलशहाकडून गोवा जिंकले. एकोणीसशे एकसष्ट पर्यंत पोर्तुगीजांसोबतचे राजनैतिक प्रयत्न अयशस्वी झाल्यानंतर अठरा डिसेंबर रोजी भारत सरकारने ऑपरेशन विजय सुरू केले. ऑपरेशन विजयच्या माध्यमातून भारतीय सशस्त्र दलांनी अवघ्या छत्तीस तासांच्या आत गोव्याला पोर्तुगीज राजवटीतून मुक्त केले. या ऑपरेशनमध्ये भारतीय लष्कर, भारतीय नौदल आणि भारतीय हवाई दल यांनी संयुक्तपणे कामगिरी केली. एकोणीस डिसेंबर एकोणीसशे एकसष्ट रोजी गोवा भारताचा भाग बनला आणि पोर्तुगीज सत्तेचा शेवट झाला.
भारतीय रिझर्व्ह बँकेने भारतातील डिजिटल पेमेंट प्रणालीचे विनियमन आणि देखरेख करण्यासाठी स्थापन केलेला पेमेंट रेग्युलेटरी बोर्ड हा कोणत्या संस्थेच्या जागी स्थापन करण्यात आला आहे? पर्याय पहिला एन पी सी आय, पर्याय दुसरा बी पी एस एस, पर्याय तिसरा सेबी आणि पर्याय चौथा P F R D A. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे B P S S, Board for Regulation and Supervision of Payment and Settlement System. भारतीय रिझर्व्ह बँकेने स्थापन केलेला पेमेंट रेग्युलेटरी बोर्ड हा पूर्वी अस्तित्वात असलेल्या बी पी एस एस म्हणजेच Board for Regulation and Supervision of Payment and Settlement System या संस्थेच्या जागी स्थापन करण्यात आला आहे. भारतीय डिजिटल पेमेंट प्रणालींना अधिक पारदर्शक, सुरक्षित आणि कार्यक्षम बनवण्यासाठी, वाढत्या डिजिटल व्यवहारांवर अधिक केंद्रित आणि प्रभावी नियंत्रण ठेवण्यासाठी, त्याचबरोबर देशांतर्गत तसेच सीमापार पेमेंट्समध्ये विश्वसनीयता आणि स्थिरता राखण्यासाठी आर बी आयने पेमेंट रेग्युलेटरी बोर्डची स्थापना केली आहे. संयुक्त राष्ट्रांचा सर्वोच्च पर्यावरणीय सन्मान दोन हजार पंचवीसचा चॅम्पियन्स ऑफ the earth पुरस्कार कोणी जिंकला? आर आर बी एन टी पी सीमध्ये दोन हजार चोवीसचा पुरस्कार विजेता विचारला होता. चला तर याचे पर्याय बघूया. पर्याय पहिला राजेंद्र सिंग, पर्याय दुसरा माधव गाडगीळ, पर्याय तिसरा सुप्रिया साहू आणि पर्याय चौथा मेधा पाटकर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे Supriya Sahu. Champions of the Earth हा संयुक्त राष्ट्राचा पर्यावरणासाठीचा सर्वोच्च पुरस्कार आहे. हा पुरस्कार युनायटेड नेशन्स एन्व्हायरमेंट प्रोग्रामकडून दिला जातो. जगभरातील पर्यावरणाच्या रक्षणासाठी काम करणाऱ्या, निसर्ग आणि जैवविविधतेचे नुकसान, प्रदूषण आणि कचरा तसेच हवामान बदलाच्या संकटाला शाश्वत मार्गाने तोंड देता येईल या संदर्भात उपाय सुचवणाऱ्या संशोधकांना, शास्त्रज्ञांना, कार्यकर्त्यांना आणि संस्थांना हा पुरस्कार दिला जातो. भारत आणि मलेशिया यांच्यात हरिमाव शक्ती दोन हजार पंचवीस हा संयुक्त लष्करी सराव कोठे आयोजित करण्यात आला आहे? पर्याय पहिला पहांग, मलेशिया येथे, पर्याय दुसरा Mahajan field firing range, Rajasthan येथे, पर्याय तिसरा देहरादून, उत्तराखंड येथे आणि पर्याय चौथा पुणे, महाराष्ट्र येथे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे Mahajan field firing range, Rajasthan येथे. अलीकडेच भारत आणि मलेशिया यांच्यातील पाचवा संयुक्त लष्करी सराव हरिमाव शक्ती दोन हजार पंचवीस पार पडला. या सरावाचा मुख्य उद्देश दहशतवाद विरोधी कारवायांमध्ये परस्पर समन्वय आणि कार्यक्षमता वाढवणे हा आहे. एक वर्ष भारत तर पुढच्या वर्षी मलेशिया अशा पद्धतीने या लष्करी सरावाचे आयोजन दरवर्षी करण्यात येते.
दोन हजार पंचवीस या वर्षीचा हरिमाव शक्ती सराव राजस्थानमधील महाजन फील्ड फायरिंग रेंज येथे आयोजित करण्यात आला. चला तर भारत आणि इतर देशांबरोबर होणाऱ्या लष्करी सरावाचे नाव काय ते बघूया. भारत आणि मलेशिया हरिमाव शक्ती, भारत आणि सिंगापूर बोल्ड कुरुक्षेत्र अग्नि वॉरियर, भारत आणि अमेरिका वज्रप्रहार आणि दुसरा युद्ध सराव आहे युद्धाभ्यास, भारत आणि इंडोनेशिया गरुड शक्ती, भारत आणि श्रीलंका मित्रशक्ती, भारत आणि नेपाळ सूर्यकिरण, भारत आणि चीन हँड इन हँड, भारत आणि रशिया इंद्र. हे काही दुसऱ्या देशांचे भारताबरोबरचे लष्करी सरावांची नावे आहेत. एक राज्य एक प्रादेशिक ग्रामीण बँकच्या अंतर्गत देशात किती प्रादेशिक ग्रामीण बँका असतील? पर्याय पहिला चोवीस, पर्याय दुसरा सव्वीस, पर्याय तिसरा अठ्ठावीस आणि पर्याय चौथा तीस. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अठ्ठावीस. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने दोन हजार एक मध्ये डॉक्टर व्यास समिती स्थापन केली. या समितीच्या शिफारसीनुसार दोन हजार पाच पासून प्रादेशिक ग्रामीण बँकांचे एकत्रीकरण म्हणजेच विलिनीकरण सुरू झाले. दोन हजार पंचवीसच्या चौथ्या टप्प्यात आर आर बीज म्हणजेच प्रादेशिक ग्रामीण बँकची संख्या त्रेचाळीस वरून अठ्ठावीस पर्यंत कमी करण्यात येणार आहे. सव्वीस राज्ये आणि दोन केंद्रशासित प्रदेशांसाठी एकूण अठ्ठावीस प्रादेशिक ग्रामीण बँका असतील. देशातील पहिली प्रादेशिक ग्रामीण बँक कोणती? हा प्रश्न S S C C H S L दोन हजार एकवीस मध्ये ऑलरेडी विचारला गेला आहे. चला तर पर्याय बघूया. पर्याय पहिला आरोहण बँक, पर्याय दुसरा विकास बँक, पर्याय तिसरा प्रथमा बँक आणि पर्याय चौथा युनियन बँक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे प्रथमा बँक. प्रथमा बँक ही देशातील पहिली प्रादेशिक ग्रामीण बँक आहे, जिचे मुख्यालय उत्तर प्रदेशातील मुरादाबाद येथे होते. प्रादेशिक ग्रामीण बँकेला क्षेत्रीय ग्रामीण बँक असेही म्हणतात. ग्रामीण आणि निमशहरी भागातील लहान आणि सीमांत शेतकरी, शेतमजूर, कारागीर आणि लघु उद्योजकांना कर्ज आणि इतर बँकिंग सेवा प्रदान करून ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी प्रादेशिक ग्रामीण बँकांची स्थापना करण्यात आली. सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी प्रादेशिक ग्रामीण बँकांची स्थापना करण्यात आली. प्रादेशिक ग्रामीण बँकांची पन्नास टक्के मालकी ही केंद्र सरकारची, पंधरा टक्के राज्य सरकारची आणि पस्तीस टक्के मालकी ही प्रायोजक बँकिंग म्हणजेच स्पॉन्सर बँकेची अशी निश्चित करण्यात आली होती. इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्सच्या पहिल्या बैठकीचे अध्यक्ष कोण होते? पर्याय पहिला श्री नरेंद्र मोदी, पर्याय दुसरा श्री भूपेंद्र यादव, पर्याय तिसरा श्री प्रकाश जावडेकर आणि पर्याय चौथा श्री राजनाथ सिंग.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे श्री भूपेंद्र यादव. नवी दिल्ली येथे आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सची पहिली बैठक संपन्न झाली. केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्री श्री भूपेंद्र यादव हे या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. वाघ, सिंह, बिबट्या, बर्फाळ बिबट्या, चित्ता, जगवार आणि प्युमा या सात प्रजातींच्या संरक्षण आणि संवर्धनासाठी इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्स सुरू करण्यात आली. जगातील या सात मोठ्या मांजरींच्या संवर्धनासाठी जागतिक सहकार्य आणि प्रयत्नांना बळकटी देणे हे या अलायन्सच्या मागील उद्दिष्ट आहे. इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्सचे मुख्यालय कोठे आहे? पर्याय पहिला भारत, पर्याय दुसरा ब्राझील, पर्याय तिसरा नामिबिया आणि पर्याय चौथा दक्षिण आफ्रिका. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे भारत. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी नऊ एप्रिल दोन हजार तेवीस रोजी व्याघ्र प्रकल्पाच्या पन्नासाव्या वर्षापूर्ती निमित्ताने आयोजित कार्यक्रमात इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्सचा प्रारंभ केला. तसेच दोन हजार तेवीस चोवीस ते दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस या पाच वर्षांसाठी आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्ससाठी भारत सरकारकडून एकूण दीडशे कोटी रुपयांची अर्थसंकल्पीय मदतीची तरतूद करण्यात आली आहे. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये भारत सरकार आणि इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्समध्ये करार झाला. या करारानुसार इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्सचे मुख्यालय आणि सचिवालय भारतात स्थापन केले गेले. आजचा व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि T C S nine या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया चालू घडामोडीच्या पुढच्या भागात. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.